गणेश विसर्जन करण्यासाठी नगरपालिका प्रशासनाकडून उदगीर शहरातील विहिरींची स्वच्छता. उदगीर शहरात गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना गणेश विसर्जन करता यावे यासाठी गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर नगरपालिका प्रशासनाने उदगीर शहरातील ठिकठिकाणी असलेल्या विहिरींची स्वच्छता करण्यास सुरुवात केली आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुंदर बोंद्रे यांच्या आदेशानुसार स्वच्छता कर्मचाऱ्यांनी उदगीर शहरातील अशोकनगर तळवेस भागातील गणेश मंडळांना गणपती विसर्जन करण्यासाठी मकबूल बावडी येथील विहीर व तळवेस येथील सार्वजनिक विहीर जे सी बीच्या सहाय्याने स्वच्छ करून देण्यात आली. सिकंदर शेख, कोंडीबा बलांडे आदी नगरपालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांनी विहिरींची स्वच्छता करण्याची मोहीम हाती घेतली आहे.